गौराई मातेचं साक्षात काय असते ना ते तुम्हाला मी आता थोडक्यात सांगतो. विसर्जनाच्या वेळी गौराई मातेच्या गळ्यात सोन्याचा हार होता आणि ते विसर्जनाच्या वेळी काढायचे विसरले.
करत असताना आम्हाला माहीत नाही, आम्ही जसे आमच्या हाताने होईल तशी सेवा करत आहेत. ते सेवा करत असताना आमच्या हातून काय अपराध घडत असतील ते आमच्या अपराधाची क्षमा कर.
भरलेले पापलेट, पालामासा, नळे, चिंबोरे आणि व्हाईट कोळंबी सर्वात मोठीवाली आणि रोट्याही आणलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालचा व्हिडिओ पण तुम्ही पाहिला असेलच की आम्ही रात्री ते गौराई मातेचं आगमन केलेलं आहे. त्यानंतर टेरडा आणलेला, तोही व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लगेच जाऊन बघा. तर आज आमच्या घरी गौराई मातेचं आगमन होणार आहे. आमची काल गौराई आम्ही आमच्या आत्याकडे आणून ठेवलेली आणि आज आता आम्ही ती घरी घेऊन जाणार आहे. तो सर्वजण आलेले आहेत आणि गौराई मातेचा आमचा साज शृंगार चालू आहे. काकी एकदम गौराई मातेला एकदम सजवत आहे आणि कोळिंबाईचं रूप आलेलं आहे आमच्या गौराई मातेला. बघा, एकदम लाईटवाली माळ पण घातलेली आहे. सो गौराई मातेचा एकदम साज शृंगार झालेला आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघतील गौराई मातेला आमच्या घरी घेऊन. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आजचा व्हिडिओ एकदम खास होणार आहे. आमच्या आत्याकडचे सर्व मंडळी म्हणजे आमचे भाऊजी, आमच्या पिंकीताई वगैरे गौराई मातेला नैवेद्य घेऊन येणार आहेत आणि एकदम जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओ तुम्हाला भरपूर आवडणार आहे. चला मित्रांनो, एक गौराई मातेचं साक्षात काय असते ना ते तुम्हाला मी आता थोडक्यात सांगतो. आमची काकी सांगेल ना तर मीही सांगतो. काकी थोडी लाजते बोलायला, पण मी सांगतो. तर किती वर्षापूर्वी, तरी पण पाच सहा चार चार पाच वर्षापूर्वी, म्हणजे ना नऊ दहा वर्ष झाले असतील. तो किल्ल्यात आमच्या आईकडे म्हणजे आमच्या आजीकडे काकांकडे गौराई माते बसायची. आता बसत नाही ते. त्याने नवस घेतलेला तेवढा पूर्ण केला आणि आता गौराई माता त्यांच्याकडे बसत. पण ज्यावेळी ते त्यांच्याकडे गौराई माता बसायची ना त्यावेळी विसर्जनाच्या वेळी गौराई मातेच्या गळ्यात सोन्याचा हार होता आणि ते विसर्जनाच्या वेळी काढायचे विसरले का आणि गौराई माता तशीच विसर्जन केली आणि विसर्जन केल्यावर त्यांना माहिती पडलं की आपण सोन्याचा हार काढला नाही. जेव्हा आजी घरी गेले आणि एक दिवसानंतर गौराई माता आमच्या आजीच्या स्वप्नात आलेली आणि सांगितलं की तुम्ही घाबरू नका, जो सोन्याचा हार तुम्ही मला दिलेला तो मी व्यवस्थित ठेवला आहे. किल्ल्यामध्ये बुर्जाजवळ पेरावर हे ठिकाण आहे, तिथे मी व्यवस्थित दगडावर ठेवलेला आहे, तुम्ही जाऊन तो घ्या. आणि त्या दोन दिवसानंतर तिथे गेल्यावर तो हार जसाचा तसा फडक्यात बांधलेला तिथे दगडावर होता. आणि हे आमच्या गौराई मातेचं साक्षात आहे.
श्रावण सरता येता भादवा, सणासुदीचा सुगंध पसरवा. येते गणुल्याची आई, येते गणुल्याची आई, येते गणुल्याची आई माझी गौराई माय, तिच्या स्वागतास मेहेर परिवार उभा हाय. येते गणुल्याची आई माझी गौराई माय, तिच्या स्वागतास मेहेर.
फिर अशी फिर तू. गौराई माते की. हा सावकाश.
तिला सोसण गारवा ग, तिला सोसण गारवा, तिला फळा फुलांचा मान ग, तिला फळा फुला. गार थंडगार डोंगराची हवान बाईला सोसण सोसण गारवा. नाही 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 लागणार.
आत्या देवाघरी गेल्यापासून गौराई मातेला आमच्या पायरीवर घेऊन येण्याचा मान पिंकीताईने घेतलेला आहे. गेल्या वर्षी तो मान पूजाताईने आवर्जून मागून घेतलेला, पण यावर्षी पुन्हा तो मान पिंकीताईलाच मिळालेला आहे. गौराई मातेचं आमच्या घरी आगमन झालेलं आहे. गौराई माते की. असं असंच फिरवा. इथे इथे ठेवा ना ना इथे इथे माझ्याजवळ तोंड करा.
गौरी माते की.
मित्रांनो, आमचे भटजे आलेले आहेत. आमचे मामाच आमचे भटजे आहेत, पण मामा असून शेवटी लास्ट घर आमचं असते. त्या अगोदर सर्व गावात ते पूजन करून येतात. आणि आता पूजेची मांडणी चालू आहे. त्यानंतर थोड्या वेळात आपलं पूजनही होईल.
ओम गं गणपतये नमो नमः.
रुमाल काय ठेविले?
ओम श्री सरस्वती नमः. ओम गुरुभ्यो नमः. ओम देव वेदाय नमः. वेदपुरुषाय नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. शशिपुराय देवताभ्यो नमः. उमा महेश्वराय नमः. मातृपितृदेवताभ्यो नमः. आदित्य देवता नमो नमः. प्रारंभ कार्य विघ्न सुसुखम कपिलो गजकर्णकः लंबोदर विघ्न विनाश गणाधिपा धूमकेतु गणाध्यक्ष. सेवा करता दीड दिवस तू आमच्या घरी राहिले. आम्ही सेवा करत असताना आमच्या परिवाराचे तू आमच्या हातून आम- काय अपशब्द निघत आहे. आमची सेवा करत असताना आमच्या काय तू चुका करत असतील, आम्हाला काय एवढी अक्कल नाही. जी आम्ही काय तुझी सेवा करतो ती सेवा मान्य करून घे. आमच्या हातून काय अनन्य अपराध घडले असतील ते अपराध क्षमा कर. आम्ही सेवा करत असताना आम्हाला माहीत नाही, आम्ही जशी आमच्या हाताने होईल तशी सेवा करत आहेत. ते सेवा करत असताना आमच्या हातून काय अपराध घडत असतील ते आमच्या अपराधाची क्षमा कर. जाणे नावानुसार पूजान जाणे तो जनार्दन जाणे का ईश्वरा क्षमा करी मध्यम पामरहा गेलेचा पापा मम दुःख दारिद्र्य विलासिन संपत्ती सर्व सर्व कारण सिंधू तुझा पाहता मंत्रे हिन रूपा दे जया दे यशा दे वंदरी सौभाग्य दे सुतांत दे पूर्ण मनोकामना करी. गौरी माते की कालिका माते की सीतादेवी माते की एकविरा माते की आशापुरी माते की धरावी माते की सुदानी माते की जय.
जय. जय. जय. जय. जय. जय.
वरुंडा माते की
जय.
अक्षय वरती काय?
घे, आता आरती घे.
की
गणपती बाप्पा मंगळ मूर्ती सुख करता दुःख हरता.
मोरया. मोरया. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आमच्या पिंकीताई त्यांनी गौराईसाठी भरलेले पापलेट, पालामासा, नळे, चिंबोरे आणि व्हाईट कोळंबी सर्वात मोठीवाली आणि रोट्याही आणलेले आहेत. सो आता नैवेद्य दाखवत आहेत.
कुणाला? पप्प्याला.
हे आजूबाजूला जे राक्षस उभे आहेत ना त्यांच्यासाठी आहे, गौराईसाठी नाही.
आणि बर बसवलंय भिजव. तेव्हा बस भरू दे. थांब रे, ये धुरू काढायचं. काट्या ह्याच्यात केल्या.
हे खाली उशी ठेव ना भाऊ. जय जय.
चला आता घ्या, आता घ्या.